श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी चंद्र शनीच्या राशीत असतो तेव्हा 3 राशीच्या लोकांसाठी हा काळ आव्हानात्मक ठरू शकतो. त्यामुळे या 3 राशींनी सावध राहावे लागेल. श्रावण महिन्यातील प्रमुख सणांपैकी एक म्हणजे rakshabandhan आणि त्याच दिवशी नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 8 ऑगस्ट रोजी श्रावण पौर्णिमा आहे, ज्याला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि दुसऱ्या दिवशी 9 ऑगस्ट रोजी rakshabandhan आहे. Shravan Pournima शुक्रवार 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:12 सुरू होईल आणि ती शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:24 समाप्त होईल. या दिवशी चंद्रग्रह शनीच्या राशीत असेल. दोन्ही राशी शनीच्या मालकीच्या. ज्योतिषशास्त्रानुसार नारळी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र शनीच्या मकर राशीत संक्रमण करेल आणि नंतर रात्री उशिरा चंद्र कुंभ राशीत संक्रमण करेल. या दोन्ही राशी शनीच्या मालकीच्या आहेत. अशा प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी चंद्र शनीच्या राशीत असेल तेव्हा 3 राशीच्या लोकांसाठी वेळ आव्हानात्मक असू शकते. तर जाणून घेऊया कोणत्या राशींनी सावधगिरी बाळगली पाहिजे. यामधली पहिली रास आहे ती मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार श्रावण पौर्णिमेला चंद्र अशा राशीत असेल जी त्याची शत्रू रास मानली जाते. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांवर याचा वाईट परिणाम किंवा अचानक नकारात्मक बदल होऊ शकतात. त्यामुळे मोठे निर्णय घेणे टाळा. पैशाशी संबंधित निर्णय काही काळानंतर घ्या. चंद्राची ही स्थिती तुमच्या आयुष्यात अचानक नकारात्मक बदल आणू शकते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी वाद घालणे टाळा. असे केल्याने तुमच्या प्रतिमेवर नकारात्मक परिणाम होईल. आर्थिक बाबीशी संबंधित निर्णय काही दिवसांसाठी पुढे ढकलल्यास चांगले होईल. या राशीच्या लोकांना त्यांच्या आरोग्याची देखील काळजी घ्यावी लागेल. यासाठी उपाय म्हणून तुम्ही शिवचालिसा पाठ करावी, यामुळे फरक पडेल. दुसरी रास आहे ती कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र मकर राशीत असल्याने कर्क राशीच्या लोकांनी काळजी घ्यावी. शनी आणि चंद्र हे शत्रू आहेत, म्हणून श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. बोलताना शब्दांचा वापर सुज्ञपणे करावा. तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ लावला जाऊ शकतो. या राशीच्या लोकांना त्यांच्या आरोग्याच्याबद्दल देखील सावधगिरी बाळगावी लागेल. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे आरोग्य अचानक बिघडू शकते. तिसऱ्या व्यक्तीमुळे वैवाहिक जीवनात दुरावा येण्याची शक्यता आहे. तुम्ही एकमेकांशी बोलून प्रत्येक समस्या सोडवावी.
तुमच्यासाठी उपाय म्हणून शिवलिंगावर दुधाने अभिषेक करावा. तिसरी राशी आहे ती मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांनी या काळात सावधगिरी बाळगावी, कारण आर्थिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो. पैशाचे नुकसान आपले होऊ शकते. चुकीच्या लोकांच्या संगतीमुळे आपला आदर कमी होऊ शकतो. कौटुंबिक जीवनात वाद वाढू शकतात. जातकांनी वाद घालणे टाळावे. आईच्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. विद्यार्थ्यांची एकाग्रता बिघडू शकते. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने आपल्याला चांगले परिणाम मिळू शकतात. मीन राशीच्या लोकांनी आर्थिक बाबतीत काळजी घ्यावी लागेल. या काळात चुकीच्या लोकांच्या संगतीमुळे तुमची बदनामी होऊ शकते. अशा वेळी वाद घालण्याऐवजी तुम्ही लोकांचे ऐकून समस्येवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करावा. पैशाशी संबंधित समस्याबाबतीतही तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. आईच्या आरोग्यात बिघाड झाल्यामुळे तुम्ही काळजीत असाल, तिची काळजी घ्या. विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात समस्या येऊ शकतात. तुमची एकाग्रता बिघडू शकते. यावर उपाय म्हणून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. अशा रीतीने मित्रांनो, शनी हा मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे, तर चंद्र आणि शनी एकमेकांचे शत्रू आहेत. अशा प्रकारे जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी चंद्र शनीच्या राशीत असतो तेव्हा 3 राशींच्या लोकांसाठी हा काळ आव्हानात्मक ठरू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.